ओम नमः शिवाय. नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी KavitaNehare. आज स्वागत आहे तुमचं अन्नपूर्णा बाय KavitaNehare या चॅनलवर. आज माझ्यासोबत आहेत माझ्या सासूबाई आणि आपण मिळून बनवणार आहोत खुसखुशीत खमंग पोहे चिवडा. चिवड्याशिवाय दिवाळीची मजा कसली ना. दिवाळी म्हटलं की फराळाचं महत्त्व अगदी खास असतं आणि त्या फराळात पोहे चिवड्याला वेगळीच जागा आहे. तर चला करू सुरुवात पोहे चिवडा बनवण्यासाठी. खोबऱ्याचे तुकडे करून घेतले आहे. पोहे चाळून घेत आहे मम्मी एका साईडला भाजण्याच्या अगोदर. ही आपली पूर्वतयारी झालेली आहे, त्याच्यासाठी लागणारी सामग्री.
तर आपले पोहे झालेले आहेत. मी सगळे साफ करून घेतलेले आहेत मस्त. एक किलो पोहे आहेत आपले हे. तर हे मी चाळून घेतलेले आहे सर्व. हे एक किलो आहेत पोहे. तर हे सर्व पातळ पोहे मस्त आहेत पहा.
हे आहे काजू, शेंगदाणे, मनुके, बदाम, भाजलेली डाळ्या, सुक्या खोबऱ्याचे तुकडे, कढीपत्ता, लसूण स्लाइस केलेला मी दाखवलेलं तुम्हाला, व्हाईट तीळ. थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाल्लेले चांगले असतात म्हणून आम्ही तीळ टाकले याच्यामध्ये, कोथिंबीर, स्लाइस केलेल्या मिरच्या, जिरं, मोहरी आणि पोहे. पोहे एक किलो पोह्यांसाठी लागणारी सामग्री ही.
एक किलो पोहे आहे. अजून काय ऍड करणार आहे आम्ही, तर पहा तुम्ही पुढे आता काय काय होणार आहे ते. याच्यात होणार आहे ऍड अजून. तर आता भाजतो आम्ही, भाजायला तयारी करतो. भाजू तू आणि मी चाळते.
हां,
तसे जाड गुळ गुळाची कढई घ्यायची आणि
आणि थोडे थोडे घेऊनच भाजायचे है ना.
हो थोडे थोडे घेऊनच भाजायचे ते. आणि सारखं लक्ष द्यायचं त्याच्यावर, इकडे तिकडे जायचं नाही, नाहीतर पोहे आपले करपणार, खाली करपट लागणार. खूप त्याची काळजी घ्यायची भरपूर. पोहेंना टाइम लागत नाही का भाजायला,
हां ना, छान अगदी बघा एकदम कुरकुरीत.
पण छान खरपूस भाजून घ्यायचं पोहे. नंतर कसं आपल्याला महिना दोन महिने तरी हा चिवडा राहायला पाहिजे, तर असं भाजून घ्यायचं व्यवस्थित.
तर दिवाळीचं म्हटलं तर चटपटीत चिवडाच, सर्वजण चिवडाच खातात. चकली चिवडा ह्याच्यातच जास्त लक्ष असतं.
करते.
हे बघा, हे भाजून
हा इकडे घे, चाळणीत ओतायचं, म्हणजे मी चाळते, तू परत भाज. म्हणजे तुकडे विकडे काय थोडा करपलेला असला तर ते निघून जातं ना चाळलं तर. हे बघा बारीक पडला ना कण आपले, असे करपलेले कण किंवा असे राहतं ते चाळूनच घ्यायचा. आणि छान खरपूस भाजलेले आहेत बा तिने, मस्त भाजलेले आहेत. हे सर्व भा भाजून झाल्यावर तुम्हाला मी दाखवतो. आम्ही आता असंच भाजून घ्यायचं, मग दाखवतो तुम्हाला.
हे पोहे पातळ असतात म्हणून हे कमी गॅसवर एकदम स्लो आचेवरच भाजायचे, जेणेकरून ते जळत नाही आणि व्यवस्थित भाजले जाते आणि कुरकुरीत राहतात. छान असे खरपूस भाजले जातात
पण छान लागतो हा चिवडा पोह्यांचा, मला तर प्रचंड आवडतो. पोह्याचा चिवडा म्हटलं का खूप छान. चला पण तसंच भाजायचं ते.
आणि पटकन तयार होतो हा चिवडा. ही अशी दिवाळीची एक रेसिपी जी सगळ्यात पटकन खायला पण एकदम चमचमीत आणि सगळ्यांनाही आवडणारी.
ती तिकडे भाजते तोपर्यंत मी इकडे आता हे दुसरं सगळं आहे ना ते फ्राय करते. तेल तापाय ठेवलेलं आहे. कसं होतं, दोघींनी केलं तर पटापट होतं, एकीने करायचं म्हटलं का भाजायचं पण मी आणि हे सगळं फ्राय करायचं पण मी, वेळ लागतो. दोघींनी केल्यावर फटाफट होतो. कुठलीही गोष्ट मिळून केली तर छानच असते का नाही. तर आता इथे मी भा गरम तेल झालेलं आहे, थोडंसं होऊ दे, अजून नाही झालेलं, नंतर जरा बंद कर. शेंगदाणे टाकून घेते पहिले, तळून घेऊया. तर हे ना याच्यावरच टाकायचं तेलावर, म्हणजे तेल पेत जातं ते.
रुमाल आहे ना तुमच्याकडे?
छान असं खरपूस भाजून घ्यायचे शेंगदाणे. शेंगदाणे साफ करून व्यवस्थित घ्यायचं, खाऊट असतात शेंगदाणे काही. प्रत्येक गोष्ट बारीक लक्ष देऊन पाहायचं. आपण कुठलंही जेवण बनवताना खूप बारीक लक्ष द्यायचं. तर थोडेसे बदाम टाकते.
मीठ बसेल एक चमचा.
त्याला कुठलेही ड्रायफ्रूट टाकायचे असले टाकू शकता, जेवढं चालतं. काही उपयोगी करायचे आपण ते जिन्नस घालायची, आपल्याकडे आहे ती जिन्नस घालायची. आता जे ज्याच्याकडे आहे ते करू शकता, असं आहे ना. जास्त नाही करपायचे हे. काजू आहेत ना. आता तेल कमी करायचं का? खोबरं टाकते. खोबरं कसं पटकन लाल होतं, त्याच्यावर लक्ष द्यायचं, नाही तर तेल तापलेलं असतं ना, पटकन लाल होतं खोबरं. बस जरासं थोडं भाजायचं आणि लगेच काढायचं. हे बघा, लगेच काढून घ्यायचं, त्याला जास्त वेळ लागाय लावायचं नाही. त्याच्यात कशी नमी असते जराशी ना, ती नमी गेली पाहिजे म्हणून जरा भाजायचं, नाही तर हे भाजकच असतं.
हे तेल गरम असेल पटपट टाकायच्या गोष्टी, जेणेकरून जळू नये. मम्मी हळद मीठ.
कोथिंबीरनी रंग येतो चिवड्याला, रंग छान येतो कोथिंबीरनी, हिरवट रंग येतो जरासा ना, म्हणून कोथिंबीर घालायची चिवड्यामध्ये कधी पण. तर लास्टला आपल्याला टाकायचे मनुके, लास्टला टाकायचे का की फुगले नाही पाहिजे मनुके, असेच नुसते राहिले पाहिजे. तर बंद कर, पटकन बंद कर.
सॉरी,
हां, झालं. आता चिवड्यामध्ये आपलं ओतायचं सर्व. आपल्याला हे भांडं जरा कमी पडणार आहे,
याच्यात टाकायचे थोडे.
ते घे दुसरं परत. भांडं थोडं छोटं पडलंय ना, अर्ध इकडं अर्ध इकडे करूया. मिक्स कर.
गॅस सारखं.
आता पाहिजे बाळा. मस्त सुगंध सुटलेला आहे चिवड्याचा.
छान छान सुगंध दरवळतोय सगळीकडे आणि कलरही अगदी मस्तच आलाय.
हे चिवड्याचं कसं असतं, मुरल तसा रंग बदलत राहतो. बस कर, लांबून घे, लांबून घे. झालेला आहे आपला चिवडा, पहा किती सुंदर दिसतंय.
हे बघा, छान असा हा झणझणीत आणि चटपटीत चिवडा.
बोलते ती तोंडाने, तोंडावर घे ना, लांबून घे, लांबून घे. झालेला आहे आपला चिवडा, पहा किती सुंदर दिसतंय.
हे बघा, छान असा हा झणझणीत आणि चटपटीत चिवडा.
बोलते ती तोंडाने, तोंडावर घे ना.
हा चटपटीत आणि झणझणीत चिवडा तयार झालेला आहे. आवडल्यास दोघींच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही सजेशन असले तर आमच्या दोघींनाही कळवा.
आणि सासू सुना कशा वाटल्या ते नक्की सांगा. पहा किती सुंदर चिवडा झालेला आहे. मैत्रिणींनो, नक्कीच या दिवाळीला बनवा तुम्ही आमच्या पद्धतीने चिवडा.